आपण कुठल्याही पद्धतीचं रासायनिक वापरत नाहीये. त्याचबरोबर याच्यामध्ये गांडुळांची निर्मिती चव्वेचाळीस टेम्परेचरला झालेली आहे. पानांची क्वालिटी एक नंबर आहे. कुठेही थ्री रसशोषक किडींच्या प्रादुर्भाव वगैरे झालेला नाही, त्याच्यामुळे जेणेकरून पानं एकदम फ्रेश आहेत. नमस्कार सर, माझं नाव सोमनाथ अशोक बेडगे, मुक्काम पोस्ट मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपण जो सध्या या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट सनेज कंपनीला आपण डेमोसाठी दिलेला आहे. या प्लॉटमध्ये मी सॉईल केअर, सनस्टिक, सनबुस्ट, त्यानंतर सुपर स्ट्रायकर, त्याचबरोबर सन प्रोटेक्टर अशा सर्व प्रोडक्टचा वापर केलेला आहे. आणि वापर केल्यामुळं माझ्या जमिनीमध्ये आपण कुठल्याही पद्धतीचं रासायनिक वापरत नाहीये. त्याचबरोबर याच्यामध्ये गांडुळांची निर्मिती चव्वेचाळीस टेम्परेचरला झालेली आहे. आणि आपण पाहत आहात की सध्याचा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये पानांची क्वालिटी एक नंबर आहे. कुठेही थ्री रसशोषक किडींच्या प्रादुर्भाव वगैरे झालेला नाही, त्याच्यामुळे जेणेकरून पानं एकदम फ्रेश आहेत आणि फोटोसिंथेसिस चांगले झाल्यामुळे काडीला जी काडी आहे आपली, जी ऑक्टोबर छाटणीसाठी आपण काडी तयार करतो आहे मालकाडीसाठी, ती काडी एक नंबर तयार झालेली आहे. धन्यवाद सर.